बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहरात महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाराणा प्रताप जयंतीचे औचित्य साधत यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय, भारतीय सैनिकांचा विजय असो, वंदे मातरम असे म्हणत भारताच्या समर्थनार्थ येवल्यातील नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी भुजबळांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, सुभाष पाटोळे, धीरज परदेसी, बंटी परदेसी, दिनेश परदेसी यांच्यासह मोठ्या संख्येने येवल्यातील नागरिक उपस्थित होते.
क्रांतीसूर्य महाराणा प्रताप महाराजांची 485 जयंतीनिमित्त आज येवला शहरातील ज्येष्ठ नेते, प्रमुख कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, तरुण वर्ग या सर्वां मिळून या ठिकाणी महाराणा प्रतापांची जयंती अतिशय उत्साहामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. मी या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने सुद्धा महाराणा प्रतापांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो व आदरणीय भुजबळ साहेबांच्या प्रयत्नातून या महाराणा प्रतापांच्या पुतळ्याचं, त्याचप्रमाणे ह्या शेजारील जागेचं अतिशय दिमाखदार असं सुशोभीकरण आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून केलं जाईल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचा जन्म 9 मे 1540 रोजी झालेला आहे. अशा महाराणा प्रतापाने अकबराशी अनेक युद्ध, अनेक लढाई केलेल्या आहे, पण अकबराशी कधीही त्यांनी समझोता केलेला नाही. त्यांनी घास खाऊन आपल्या देशासाठी, नागरिकांसाठी घास खाल्लेला आहे. तरीसुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचे न डगमगता त्यांनी अकबराशी लढाई केलेला आहे. अशा महाराणा प्रताप सिंह यांची आज जयंती मोठ्या उत्साहाने येवला येथे साजरी करण्यात आली आहे. त्याचबरोबर पाकिस्तानने पहलगाम येथे जो हल्ला केला त्याचाही निषेध या ठिकाणी सर्व हिंदुत्ववादी नागरिकांनी केलेला असून भारताने पाकिस्तानवर जो हल्ला केलेला आहे त्याला समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात घोषणाही झालेल्या आहे. अशा प्रकारे आज महाराणा प्रताप सिंह यांची जयंती आणि भारताला पाठिंबा अशा दोन्ही गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. जय हिंद.